सगळ्या लोकांनी एकत्र यावं एवढ्यासाठीच आहे.
सभागृहात उद्धव ठाकरेंनी बोलताना सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यांनी ज्यांच्या ताटात वाढलं तेच का ज्याचं ठुकरावून काही जण तिकडे गेले असं देखील उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत.
सोन्याचा चमचा कोण घेऊन आलं काय, मी त्यांचं भाषण ऐकलं नाही.
ज्या सोन्याच्या चमच्याने ज्या ताटात वाढलं होतं ते ताट काही जणांनी भिरकावून दिलं.
तोंडात चमचा घेऊन आला म्हणले ना तुम्ही. तुम्ही काय म्हणला, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आले. मग सोन्याचा चमचा तोंडात घेऊन कोण आले ते सगळ्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
Photo session sir, photo session सुरू होतं काही वेळापूर्वी या ठिकाणी.
त्यावेळी दोघांनी म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे समोरासमोर आले, दोघांनी इग्नोर केले एकमेकांना. फोटो सेशन काय म्हणजे काय, दोघांनी एकमेकांना इग्नोर केलं सर.
मी नव्हतो ते बघायला. नाही, मी बघायलाच नव्हतो ना. आता तुम्हाला माननीय शिंदे साहेबांची कामाची पद्धत माहिती आहे. माननीय शिंदे साहेब ज्याला जेवढं महत्त्व द्यायचं त्याला तेवढं महत्त्व देतात, ज्याचा मान सन्मान राखायचा त्याचा मान सन्मान राखतात. त्यामुळे त्यांची ती कामाची पद्धत आहे, वागण्याची पद्धत आहे. मी नव्हतो पाहिला, पण तुम्ही जर काही तसं ऑब्झर्व केलं असेल
उद्धव ठाकरे असंही म्हणाले, पावसाळा जवळ आला की अनेक बेडकं ही या तळ्यातनं त्या तळ्यात उडी मारून जातात.
ते दाखवलं ना म्हणा. ते 2024च्या विधानसभेला दाखवलं आम्ही, कोणाच्या मागं किती ताकद आहे, कोणाचा स्ट्राईक रेट किती आहे. 80 जागा लढून आम्ही 61 जिंकल्या, तुम्ही 100 लढून 20 जिंकल्या. कोण कोणाच्या मागं आहे तुम्ही नुसतं बोलण्यात तोंडाच्या वाफा घालवू नका म्हणाव, कृतीत दाखवा, लोकांच्यात जावा. फेसबुक लाईव्ह राहून अशा पद्धतीचा स्ट्राईक रेट मिळत नाही. त्याच्यासाठी लोकांच्यात जावं लागतं, लोकांच्यात मिसळावं लागतं, लोकांचे प्रश्न सोडवावे लागतात, लोकांच्या अडीनडीला धावून जावं लागतं. फेसबुक लाईव्ह राहायचं आणि केवळ बसून जाग्यावर आदेश सोडायचे, अशा नुसता आदेश सोडणाऱ्या लोकांच्या मागे जनता राहत नाही. धन्यवाद.
सीएम ने मुख्यमंत्री ने ऑफर दिया है.
ऑपरेशन केलेले.
तर सोन्याचा चमचा तोंडात घेऊन कोण आलंय हे सगळ्यांना माहिती असल्याचं शंभुराज देसाईंनी म्हटलंय.
कुठलं एखादं सर्जिकल स्ट्राईक करून दाखवला एकदा सांगा ना म्हणून, राजकारणातलं सांगा, नाही तर एखाद्या आंदोलनात लाट्या काट्या खाल्ल्यात, अंगावर वळ उठलेत, सर्वसामान्य हिंदू लोकांच्यासाठी हिंदुत्वासाठी 15-15 महिना महिना दिवस का असलं तर सांगा, आम्हाला माहित नाही. आम्ही असेल त्यांच्याकडे तर त्यांनी सांगावं.
महाराष्ट्रातल्या राजकारणातला सगळ्यात मोठा डॉक्टर कोण आहे जो सगळ्यात चांगलं ऑपरेशन करतो असं तुम्हाला वाटतं?
डॉक्टर ऑर्थोपॅडिक वेगळे आहेत, तुम्हाला सांगतो, आणि बाकीचे पोटविकारावरचे वेगळे आहेत, तुमचं कार्डिओलॉजिस्ट वेगळे आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत.
राजकारणातले डॉक्टर कोण?
आणि त्याच्यापेक्षा ऑल Rounder specialist.
राऊंडर.